नमस्कार, मी धनश्री लेकुरवाळे, आंतरराष्ट्रीय योगपटू. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. स्पेशली जे सगळे M C R news बघतात त्या सर्वांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचे नवीन वर्ष हे फिट जायला हवं. ॲज अ इंटरनॅशनल प्लेअर मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की योगाचं महत्त्व, एक फिटनेसचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर त्यामुळे जे नवीन वर्ष आहे ते सगळ्यांचं सुख समृद्धीचं तर जावोच, पण त्याचबरोबर आपल्याला तितकं फिट राहणं सुद्धा गरजेचं आहे. तर जितके पण M C R news आपण बघत आहात त्या सगळ्यांना मी म्हणेल की नवीन वर्षामध्ये आपण एक सगळेजण शपथ घेऊया की एक फिटनेस या वर्षाला आपण महत्त्व देऊया, कारण की जर आपण फिट राहणार तर आपली पूर्ण फॅमिली ही फिट राहणार आहे. त्यामुळे थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजमधनं आपण थोडाफार वेळ काढूया आणि डेली योगा करूया, कारण योगाचे महत्त्व कोविड काळामध्ये आपल्या सगळ्यांना तर कळालंच आहे. पण नवीन वर्षामध्ये जर आपण शपथ घेतली आणि एक तारखेपासनं जर आपण ही शपथ घेऊया आणि एक तारखेपासनं डेली दैनंदिन जीवनामध्ये कमीत कमी तीस मिनिटं हे योगाला तरी आपण देऊया, किंवा जर पॉसिबल नसेल तुम्हा सगळ्यांचं की योगाला जर तुम्ही तितका वेळ देऊ शकत नाही तर काहीतरी सायकलिंग असेल, तुम्हाला डान्सिंग असेल, तुम्हाला वॉकिंग आवडत असेल, कुठला अजून स्पोर्ट्स आवडत असेल, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही करा. पण तीस मिनिटं, ॲटलिस्ट तीस मिनिटं मी म्हणेल, कारण की सध्याचं जे जीवन आहे ते खूप धावपळीचे आहे आणि याच्यामध्ये एक दोन तास स्वतःचा फिटनेस जर तुम्हाला म्हणजे तितका वेळ जर देता येत नसेल तर ॲटलिस्ट कमीत कमी आपण सगळ्यांनी तीस मिनिटं जर आपल्या हेल्थसाठी दिले तर नक्की येणारं वर्ष हे एक सुख समृद्धी सोबतच आपलं एक फिटनेससाठी पण खूप महत्त्वाचं राहणार आहे. त्यामुळे नवीन वर्षामध्ये आपण एक शपथ घेऊन योगाच नाही तर योगाबरोबर बाकी कुठले पण फिटनेस ॲक्टिव्हिटी ही जर आपल्याला आवडत असेल तर ती आपण करूया, जेणेकरून आपण फिट राहू आणि आपली पूर्ण फॅमिली ही फिट राहील आणि येणारं नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धीचे जाईल. धन्यवाद. तर M C R न्यूजकडनं आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.